महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते आज पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा 123वा पदवीदान प्रदान समारंभ संपन्न झाला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पदवी प्रदान विशेषांकाचे प्रकाशन करण्यात आले. विशेष नैपुण्यप्राप्त विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र, पदक देऊन गौरवण्यात आले. समारंभात 85,440 विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र, 19,768 विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र, 226 विद्यार्थ्यांना पदविका प्रमाणपत्र, 187 विद्यार्थ्यांना PhD, 34 विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी पदविका प्रमाणपत्र तर 4 विद्यार्थ्यांना MPhilचे प्रमाणपत्र अशा एकूण 1,05,654 विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यासह विद्यापीठ व्यवस्थापन परिषद सदस्य, अधिष्ठाता, प्राध्यापक, स्नातक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षणाचे उद्दिष्ट केवळ रोजगार निर्मिती एवढे मर्यादित नसून एक जिवंत समाज संलग्न सहयोगी समुदाय आणि एक समृद्ध राष्ट्र निर्मितीची किल्ली आहे, असे प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या 123व्या पदवीप्रदान समारंभाप्रसंगी ते बोलत होते. राज्यपाल रमेश बैस म्हणाले, नव्या शैक्षणिक धोरणात उच्च शिक्षणाला प्राधान्य देण्यात आले. उच्च शिक्षणाचे महत्त्व वाढत असताना देशातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणातही रचनात्मक बदल करावे लागतील. विद्यापीठ आणि महाविद्यालयातील विविध विभागांनी अधिक संवेदनशीलतेने अभ्यासक्रम आणि नव्या शैक्षणिक धोरणावर लक्ष केंद्रित करावे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ कुशल मनुष्यबळाची खाण असून उद्याचे धोरण निर्माते आणि देशाचे नेतृत्व येथून घडेल, असंही राज्यपाल म्हणाले.